पाहतो याच्यात.
केवढा सुंदर आहे.
केवढा सुंदर आहे, बापरे.
हा.
टग्या टग्या टग्या.
हो, पूर्ण.
कोणतं जंगल आहे रे?
पण इतकं कसं काय रोडवर आला तो?
हे याच आहे ना, अरे रोडवरती आलेला आहे एकदम.
अरे बापरे, केवढा रोडवर आलेला आहे हा.
रोडवरती तिथे.
हो ना, रोडवर कसं काय आला पण?
त्यांनी क्रॉस नको करायला.
ते बघ, ती गाडी आली मागे.
ते मागे येऊन राहिली, मागे गाडी आपलं पाहून ते येऊन राहिली.
ते येऊन नाही गाडी मागे, ती गाडी आली.
हम्म.
अरे बापरे,
हे पण ते त्यांना म्हणा दरवाजे बिरवाजे उघडे ठेवून राहिले ते पण.
काका, मला पाठवाल बरं व्हिडिओ तुम्ही.
हो हो.
माझा मोबाईल काम नाही करून राहिला.
बापरे, खूपच आज लकी.
अरे आज लक याच्यात नाही मिळणार आपल्याला कधी.
अरे
अभयारण्यामध्ये नाही दिसला कधी जिंदगीमध्ये.
हो ना, खरंच आहे.
तेच तर.
बापरे,
केवढा तगडा आहे.
सुंदर. चालला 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 चालला.
अरे, आपल्याला मस्त पाहायला मिळालं.
अरे बापरे, काय लक आपलं.
ती गाडी आली मागे पाहायला.
खरोखर एकदम म्हणजे.
सही, चांगलं झालं ना.
होय, वा, एकदम.
घे घे, समोर
मला एकदम दिसला तो.
मलाही म्हणजे असं एकदम.
समोर घे, समोर घे, समोर घे.
केवढा
अरे खरंच आहे,
काय सुंदर गो.
तरुण आहे तो,
अरे
जिंदगीमध्ये कधी
तरुण आहे, पूर्ण तरुण आहे.
बापरे,
नाही पाहिलं इतक्या जवळ.
हो, तरुण आहे एकदम.
सुंदर. बापरे, सगळ्यांनी काढ आम्हाला काय मस्त. काढा काढा दिनेश राव, तो पूर्ण व्हिडिओ
हो हो.
जंगल आहे, कोणतं जंगल आहे रे ते?
काढा. हे हे साधं आपलं
हे
हे येत आहे
पेंचचं
आपलं पेंच येतो ना.
पेंच पेंच.
जंगल.
समोर त्याच्या.
पेंचच्या जंगलात तो कसा आला. समोर समोर घे, समोर घे त्याच्या गाडीच्या.
अरे बापरे,
समोर समोर. हा अरे बापा,
हा, बस बस बस, थांबा थांबा.
परत वापस आला तो.
इथे आला तो वापस थांबला. कुठे गेला?
खाली करू का काच?
त्याला
नाही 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 नाही,
ए, नाही नाही नाही, काच नको खाली करा.
नाही नाही,
चुकूनही नाही काच खाली करायचं.
चुकून नाही.
अरे नको रे बाबा, मजा.
निघ निघ.
अरे बाबा, तो तो बाईकवर आहे, बाईकर गाडीवर पळ रे बाबा लवकर.
निघ निघ, तू समोर समोर घेत जा रे बाबा. समोर समोर घे, समोर समोर घे. ए, त्या माणसाला सांगा ना, पागलच माणूस आहे तो.
हो ना, तो किती हळूहळू चालला.
त्याला त्याचं लक्षच नाहीये.
हम्म.
त्याचं लक्ष नाही. अरे बाबा देवा, दिनेश राव
त्याला कसं हो ना, ए त्याला माहितीच नाही बे त्या माणसाला.
त्याला सांगा पटकन.
हा, इथे आहे. करतोच आहे सुरू. अरे बापरे, खासाच.
काय भयंकर दिसतो तो.
माणसाला सांगा.
अरे बापरे,
हो, लपून राहिला तो, त्यालाही समजून राहिलाय.
हा, लपलाय तिथे.
हा, लपला आता.
लपला आता तो.
थोडं समोर घे. नाही, हे इथेच आहे, हा इथे आहे.
हा, लपलाय आहे ते लपलाय.
इथेच आहे, लपलाय.
या झाडाच्या मागेच आहे बिलकुल, इथेच बसलेला आहे.
आपल्या गाडी मागे आहे ना.
मागे घे गाडी, थोडी मागे घे.
नाही, गाडी मागे आहे आपल्या.
गाडी आहे.
थांबा, मी समोर घेतो थोडं.
हा.
हा, इथेच बसलाय.
हे बघ, इथेच बसलाय.
बापरे, तो पिवळा पिवळा हे दिसतो.
हे बघ, इथे बसलाय, हा इथे बसलाय.
पण ये ना.
तो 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 मागे घे थोडी,
हा बस चालला, परत मागे आला. हा, मागे मागे, अजून मागे, अजून मागे.
थोडी मागे.
हा, तो चालला.
आला आता, चालला बाबा, गेला आता.
तो चालला, तो चालला, तो चालला, मागे घे.
झालं झालं, आता किती बघता तुम्ही.
<laughs>
चालला.
अरे रस्त्यावर पहा गाडी आहे पहा. तो या झाडाच्या बाजूला.
तो ऍक्च्युली रस्ता क्रॉस करायसाठी बघतोय, बाकी काही नाही.
हम्म.
हा, त्याला रस्ता क्रॉस.
हा, आपण थांबलो ना, तो केला असता क्रॉस त्यांनी.
हा, काय मस्त. ते त्यांनी नेली मागे गाडी.
एवढा तगडा आहे पण तो खूपच
घे घे, त्यांनी मागे नेली, त्यांनी मागे नेली गाडी.
हा. अरे,
अरे बापरे, अहो, अजून मागे
हो
परत अजून
घे.
हो.
मागे, अजून मागे, अजून मागे, परत बघतोय तो,
आता इथे छान दिसतोय.
आता इथे तर बाप ते पहा.
अजून बघतोय, अजून मागे.
हा हा, बस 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 बस.
बस बस जायची गाडी.
पैसे वाचले तुमचे सफारीचे.
पूर्ण पूर्ण पैसे वाचले आणि वसूल झाले.
चला वापस चला.
हा.
वसूल.
ए मागा त्याच्यातला
ठीक आहे.
हा. तू पर्स कशासाठी मागितली मग?
त्याला क्रॉस करायचा आहे रस्ता ऍक्च्युली, पण तो रस्ता बघून राहिलाय तो, बाकी काही नाही.
तो रस्ता बघून राहिलाय तो.
चल समोर.
तो गाडीवाला गेला का त्याला सांगू.
अरे तो मूर्ख माणूस.
नाही, त्याचं पेट्रोल संपलं वाटतंय.
अरे बापा, कसा रे.
आई
आला आला, अरे
अरे
अय्यो,
बापरे.
अरे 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 अरे,
हा, भटकला तो.
तो रस्ता रस्ता क्रॉस करायसाठीच करतोय तो, बाकी काही नाही.
शेख, माझा लागलाच नाही यार चष्मा, दिसतच नाही पुढे गेला.
भटकलाय तो, भटकला तो.
तुम्ही एकदम
हा, घ्या घ्या घ्या, समोरून घ्या, समोरून घ्या, समोरून घ्या.
अरे बापरे, अरे बापरे, त्या बापरे.
ए, अरे बापरे, हा कुठे चालला?
नाही, जाऊ दे त्याला, रोड क्रॉस कर.
कुठे गेला, कुठे गेला बा?
त्याला रोड क्रॉस करायचा आहे.
रोड क्रॉस करू द्या, रोड क्रॉस करू द्या.
हे पण त्या माणसाची बिचाऱ्याची गाडी.
अगं, कुठे गेला माझा? हा.
आता
हा.
हे भगवान.
अरे बाप रे.
ए, किती मोठा आहे हा.
अरे बापरे.
ए, अय्यो, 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 अय्यो.
I I I. नाही नाही नाही, तो घाबरला, घाबरला, पळाला, गाड्यांनी घाबरला आणि पळाला.
घाबरला. हा.
बरं झालं बाबा, तो माणूस, त्याला सांगा तुम्ही पुढे नेऊन.
हो ना.
अरे बापरे, वाघ. हा, सेफ. अहो, तो चालला, तो चालला समोर, तो समोर.
कुठे? हा तो.
समोर घ्या, समोर घ्या, गाडी समोर घ्या.
त्या गाडीवाल्याला.
हो, हळूहळू.
गाडीवाल्याला कसं सांगू?
हा, जाऊ दे, जाऊ दे त्याला, जाऊ दे.
नाही, त्याला क्रॉस करायचा आहे road.
तो क्रॉस करताय, क्रॉस करताय. Let him cross, let him cross.
ATM cross.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. अय्या! बापरे.
अगो, कशी ओरडली ग, अँब्युलन्स वाला होता तो.
गेला, गेला.
गेला.
गेला का एकदाचा? अरे.